नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत मुंबई विद्यापीठाच्या अर्थशास्त्राच्या M A part one semester one industrial economics म्हणजेच औद्योगिक अर्थशास्त्र या अभ्यासक्रमातील फ्लोरन्स यांचा उद्योगाचा स्थान निश्चितीचा सिद्धांत आपण आज अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, औद्योगिक स्थान निश्चिती ही औद्योगिक अर्थशास्त्रातील अत्यंत महत्त्वाची संकल्पना मानली जाते. उद्योग कुठे स्थापन करायचा यावर उत्पादन खर्च, नफ्याचे प्रमाण, बाजारपेठेचा विस्तार आणि उद्योगाचा टिकाव अवलंबून असतो. प्रारंभिक काळात वेबर यांनी खर्च न्यूनीकरणावर आधारित स्थान निश्चितीचा सिद्धांत मांडला. त्यानंतर फ्लोरन्स यांनी उत्पादन खर्चाच्या विविध घटकांचा अभ्यास करून अधिक वास्तववादी दृष्टिकोन दिला. त्यांचा दृष्टिकोन विशेषतः आधुनिक आधुनिक औद्योगिक परिस्थितीशी अधिक सुसंगत आहे. फ्लो फ्लोरन्स यांनी उद्योगाचे स्थान ठरवताना वाहतूक खर्चाबरोबरच बाजारपेठ, उत्पादन प्रमाण, तंत्रज्ञान व मजूर हे घटकही महत्त्वाचे असल्यावर भर दिला. त्यामुळे त्यांचा सिद्धांत बहुआयामी आणि व्यवहार्य मानला जातो. आता आपण व्याख्येकडे वळूया. फ्लोरन्स यांच्या मते उद्योगाचे स्थान तेथे निश्चित होते जेथे उत्पादनाची प्रति युनिट सरासरी किंमत सर्वात कमी येते. उत्पादनाचा खर्च, बाजाराचा आकार, मजूर उपलब्धता, कच्चा माल, तंत्रज्ञान आणि प्रमाणातील अर्थ या सर्व घटकांच्या मिश्र परिणामातून आदर्श स्थान ठरते. फ्लोरन्स यांच्या स्थाननिश्चिती सिद्धांताचे विश्लेषण आपण पुढील मुद्द्यांच्या सहाय्याने करत आहोत. सरकारी खर्च न्यून असलेले स्थान सर्वोत्तम. विद्यार्थी मित्रांनो, फ्लोरन्स यांच्या सिद्धांताचा केंद्रबिंदू म्हणजे उद्योगाचे स्थान तेथे असावे जिथे प्रति युनिट सरासरी उत्पादन खर्च सर्वात कमी येतो. उत्पादन खर्चात वाहतूक, वेतन, कच्चा माल, ऊर्जा, भांडवलाची किंमत, तंत्रज्ञान आणि प्रशासकीय खर्च अशा सर्व घटकांचा समावेश होतो. उद्योगाच्या सर्व कार्यवाहीचा सर्वांगीण विचार करून जे ठिकाण खर्च न्यूनीकरण साधते तेच आदर्श मानले जाते. हा दृष्टिकोन व्यवहार हा दृष्टिकोन व्यवहार्य आहे, कारण उद्योगाचे प्राथमिक उद्देश म्हणजे नफा वाढवणे आणि खर्च कमी करणे. त्यामुळे फ्लोरन्स यांचा सिद्धांत हा औद्योगिक अर्थशास्त्रातील अत्यंत उपयुक्त मानला जातो किंवा अत्यंत उपयुक्त ठरतो. हा आहे सरासरी खर्च न्यून असलेले स्थान सर्वोत्तम ह्याचे विश्लेषण. त्यानंतर वळत आहोत आपण बाजारपेठेचे महत्त्व.
फ्लोरेन्स यांच्या मते उद्योगाचे स्थान निवडताना बाजाराचा आकार, मागणीची सातत्यपूर्णता, ग्राहक संख्या आणि वितरण सुलभता हे महत्त्वाचे घटक आहेत. बाजारपेठ मोठी असेल तर उत्पादनाच्या वाहतुकीचा व जाहिरातीचा काय होतो, खर्च कमी होतो आणि विक्री ही काय होते, जलद गतीने वाढते की जलद गतीने होते. विशेषतः उपभोग्य वस्तू निर्माण करणारे उद्योग शहरांच्या जवळ किंवा गर्दीच्या भागात असणे फायदेशीर ठरते. यामुळे उद्योग मागणी मिळून उत्पादन वाढते आणि सरासरी खर्च कमी होण्यास काय होते, मदत होते. म्हणून बाजारपेठेचे महत्त्व वेबरपेक्षा अधिक वास्तववादी पद्धतीने फ्लोरन्स यांनी काय केलं, स्पष्ट केलेले आहे. हा आहे आपल्या बाजारपेठेचं महत्त्वाचं विश्लेषण. त्यानंतर आपण पाहत आहोत प्रमाणातील अर्थ म्हणजे स्केल म्हणतो त्याला. प्रमाणातील अर्थ म्हणजे उत्पादन प्रमाण वाढल्यास प्रति युनिट खर्च कमी होणे. फ्लोरन्स यांच्या मते मोठ्या प्रमाणात उत्पादन करणे हे आधुनिक उद्योगांचे वैशिष्ट्य आहे आणि त्यासाठी योग्य ठिकाण निवडणे आवश्यक आहे. मोठे भूखंड, विस्तृत पायाभूत सुविधा, स्वस्त वीज, पाणी परिवहन, साठवणूक या सुविधा उपलब्ध असल्यास उत्पादन प्रमाण सहज वाढता येते. मोठ्या प्रमाणावर उत्पादन केल्याने कच्च्या मालाची घाऊक खरेदी करता येते. यंत्राचे अधिक कार्यक्षम उपयोग होतो आणि मजुरांची उत्पादकता वाढते. त्यामुळे खर्च कमी होऊन उद्योग स्पर्धात्मक बनतो. चौथ्या मुद्द्याकडे वळतोय आपण, मजूर उपलब्धता व वेतन. विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम जवळ आले त्यामुळे एक्सप्लेन करत नाही मी, तुमचा वेळ घेत नाही आहे. आपण पटापट अभ्यास करून आपली नोट्स कंप्लीट करून घेऊया. मजूर उपलब्धता व वेतन दर. फ्लोरन्स यांच्या मतानुसार उद्योगाच्या स्थानावर मजूर उपलब्धता आणि वेतन दरांचा मोठा परिणाम होतो. कमी वेतनात कुशल कामगार मिळाव मिळाल्यास उत्पादन खर्च त्वरित कमी होतो. शिवाय कामगारांची गुणवत्ता, शिक्षण, अनुभव आणि उत्पादकता उद्योगाला अधिक कार्यक्षम बनवते. काही प्रदेशांमध्ये कामगार सहज मिळतात, तर काही ठिकाणी कामगार टंचाई असते. या घटकांचा उद्योगाने निश्चितच विचार करावा. त्यामुळे उद्योग बहुधा अशाच प्रदेशात वास्तवास वास म्हणजे वसाहत तेथे मजूर विपुल, म्हणजे जे उद्योग आहेत ते अशाच ठिकाणी किंवा अशाच प्रदेशामध्ये वास्तव करतात जेथे मजूर विपुल, स्वस्त आणि प्रशिक्षित असतात. हा विचार आजही पूर्णपणे लागू पडतो. पाचवा मुद्दा आहे आपला वाहतूक खर्चाचा सापेक्ष प्रभाव. वेबर यांच्या विपरीत फ्लोरेन्स यांनी वाहतूक खर्चाला एकमेव निर्णायक न मानता अनेक घटकांपैकी एक घटक मानले. आधुनिक वाहतूक साधनांच्या विकासामुळे वाहतूक खर्चाचा प्रभाव इतर खर्चांपेक्षा तुलनेने कमी झाला. त्यामुळे वाहतूक खर्च हा फक्त सापेक्ष घटक आहे, म्हणजे इतर खर्चही त्यासोबत विचारात घ्यावे.
त्यांच्या मते वास्तववादी आहे, कारण उद्योगाचे स्थान फक्त कच्चा माल वाहून नेण्यावर अवलंबून नसून बाजारपेठ, मजूर, तंत्रज्ञान व पायाभूत सुविधा यांवरही अवलंबून असते. त्यामुळे फ्लोरेन्स यांचा दृष्टिकोन काय आहे? व्यापक आहे. सहावा मुद्दा आहे आपला कच्च्या मालाच्या सानिध्याचे महत्त्व. कच्चा माल जड, नाशवंत किंवा मोठ्या प्रमाणात लागणारा असेल तर उत्पादन केंद्र कच्च्या मालाच्या स्रोताजवळ असावे. यामुळे वाहतूक खर्च कमी होतो आणि उत्पादनाची सातत्यता टिकून राहते. परंतु फ्लोरेन्स यांचे वैशिष्ट्य असे की कच्चा माल हा एकमेव निर्णायक मानला जात नाही. काही उद्योगांना कच्चा माल महत्त्वाचा असतो, तर काही उद्योगांना बाजारपेठ जवळ असणे अधिक फायदेशीर असते. त्यामुळे त्यांनी उद्योगनिहाय विचार सुचवला, जो अत्यंत काय आहे? व्यवहार्य आहे. वेबरच्या तुलनेत ही दृष्टी अधिक आधुनिक आहे. सातव्या मुद्द्याकडे वळतोय आपण, यंत्रसामग्री व तंत्रज्ञानाचा प्रभाव. फ्लोरेन्स यांच्या मते उद्योगाचे स्थान ठरवताना तंत्रज्ञानाची उपलब्धता व यंत्रसामग्रीची कार्यक्षमता फार महत्त्वाची आहे. आधुनिक यंत्रसामग्री जेथे सहज मिळते, दुरुस्ती सुविधा आहे, तांत्रिक तज्ञ उपलब्ध आहेत, अशा ठिकाणी उद्योग अधिक कार्यक्षमतेने चालतो. तंत्रज्ञानाचे आधुनिकीकरण हे उत्पादन खर्च कमी करण्यात मोठी भूमिका बजावते. विशेषतः श्रमप्रधान उद्योग स्वयंचलनाद्वारे खर्च कमी करू शकतात. त्यामुळे तंत्रज्ञान हा आधुनिक उद्योगाचा स्पर्धात्मक केंद्रबिंदू म्हणून त्यांनी आवर्जून समाविष्ट केलेला आहे. उद्योग समूहांचे फायदे. आता यामध्ये आपण काय पाहतो तर फ्लोरेन्स यांच्या सिद्धांतातील सर्वात आधुनिक वैशिष्ट्य म्हणजे उद्योग समूहांचे फायदे. अनेक उद्योग एकत्र स्थापन झाल्यास वाहतूक, वीज, पाणी, दुरुस्ती विप दुरुस्ती, विपणन, बँकिंग, संशोधन संस्था आणि वीज पुरवठा पुरवठा साखळी सेवा सामायिक पद्धतीने उपलब्ध होतात. त्यामुळे खर्च कमी होतो आणि उत्पादन क्षमता काय होते? वाढते. उद्योग समूहांमुळे नव्या उद्योगांना तिथे स्थापन होण्यास प्रोत्साहन मिळते, ज्यामुळे औद्योगिक क्लस्टर तयार होतो. पुणे, मुंबई, नाशिक, बंगलोर, चेन्नई यांसारख्या ठिकाणी औद्योगिक यश याच कारणामुळे आहे. पुढे आपण सारांश पाहतोय. फ्लोरेन्स यांचा सिद्धांत हा आधुनिक, बहुआयामी व संपूर्ण खर्च रचनेचा विचार करणारा आहे. त्यांनी बाजारपेठ, मजूर, तंत्रज्ञान, प्रमाणातील अर्थ, कच्चा माल व उद्योग समूह या सर्व घटकांच्या संयोगातून आदर्श स्थान ठरवण्याचा वास्तववादी दृष्टिकोन दिला. वेबरच्या तुलनेत त्यांचा सिद्धांत आधुनिक उद्योग रचनेशी अधिक सुसंगत मानला जातो. त्यामुळे औद्योगिक स्थान निश्चितीसाठी फ्लोरेन्स यांचा सिद्धांत अत्यंत उपयुक्त ठरतो. फ्लोरेन्स यांचा सिद्धांत हा अत्यंत व्यवहार्य, वैज्ञानिक आणि आधुनिक औद्योगिक वातावरणाशी सुसंगत मानला जातो. त्यांनी उद्योगाचे स्थान ठरवताना एकाच घटकावर अवलंबून न राहता बहुआयामी घटकांचा विचार केला. त्यामुळे त्यांच्या सिद्धांतामुळे उद्योगांसाठी आदर्श स्थान निवडण्याचे तर्कशुद्ध व समग्र मार्गदर्शन मिळते.
अशा प्रकारे तुम्हाला पेपरमध्ये जर फ्लोरेन्स यांचा औद्योगिक स्थान निश्चितीचा सिद्धांत विचारला गेला तर तुम्हाला अशा पद्धतीने प्रस्तावना, व्याख्या आणि त्यांचे मुख्य मुद्दे, सरासरी खर्च सरासरी खर्च न्यून असलेले स्थान सर्वोत्तम, बाजारपेठेचे महत्त्व, प्रमाणातील अर्थ, मजूर उपलब्धता व वेतन दर, वाहतूक खर्चाचा सापेक्ष प्रभाव, कच्च्या मालाचा सानिध्या सानिध्याचे महत्त्व, यंत्रसामग्री व तंत्रज्ञानाचा प्रभाव, उद्योग समूहांचे फायदे. हां, अशा पद्धतीने तुम्हाला आठ मुद्दे लिहून निष्कर्ष किंवा सारांश हा शब्द यूज करून तुम्हाला आपल्या प्रश्नाचा काय करायचा आहे, उत्तराचा शेवट करायचा आहे. सर्वांना परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या विद्या आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील तुमच्याप्रमाणे चांगले मार्क्स मिळतील आणि सबस्क्राईब करा.